तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम वाघमारे वबोले ॲग्रोकडून कन्सल्टिंग करतो मी आणि प्लॉट आहेत मित्रांनो आपल्याकडं इंदापूर तालुक्यामध्ये. तर मित्रांनो दुबळी मिरची सध्या कसं आहे कंडिशनमध्ये, दुबळी मिरची सध्या थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं उत्पन्न कमी देते आणि वाढीला वगैरे काय नाही, असं व्यवस्थित चाललंय सगळं व्यवस्थित. पण मित्रांनो आपण एका प्लॉटमध्ये जिथं मी चांगल्या पद्धतीने ॲव्हरेज काढले ते मी तुम्हाला दाखवू शकतो. या प्लॉटचा आधी पण मी एक व्हिडिओ बनवला होता, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की या प्लॉटला पूर्णपणे व्हायरस आणि बोकडा आलेला होता, त्याला आपण कसा कंट्रोल करून कसा प्लॉट रिकवर केलाय हे मी तुम्हाला आधी दाखवले आधीच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की या प्लॉटमध्ये कशा पद्धतीने आपण जो माल सेट करणार होतो, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी आता नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माल सेटिंग कशी केली ते सांगणार होतो. तर आता मी तुम्हाला पहिला माल दाखवतो कशा पद्धतीने एकदम असा माल सेटिंग झालाय. दोन दिवसात आता याचा तोडा होणार आहे. तर पहिला तोडा किती टनाचा होतोय किंवा किती किलोचा होतोय हे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. किती किलोचा तोडा झाला, कशा पद्धतीने माल गेला, कसा रेट बसला मालाला, ते मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर सध्या मी तुम्हाला दाखवतो पहिला की ह्या प्लॉटमध्ये माल कशा पद्धतीने सेट झाला. तर मित्रांनो हे बघा कशा पद्धतीनं माल लागलेला आहे. मित्रांनो थोडंसं थंडीचे दिवस आहेत आणि पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवले, त्याच्यामुळे माल थोडासा पिचकल्यावानी दिसतोय. आपण याच्यासाठी समर्थ सोडणार आहोत जेणेकरून माल फुगेल आणि पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवणार आहोत. तर बघू शकता एका झाडाला किती फळ आहे, आपण फळ मोजूया मित्रांनो पहिला. तर हे बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा फळं मित्रांनो सध्या ह्या झाडाला पूर्णपणे लागलेले आहेत आणि वरती अजून सुद्धा कळी कशा पद्धतीने निघते हे तुम्ही बघू शकताय. या प्लॉटचा आता पहिला तोडा होणार आहे. वाढ थोडीशी जास्त झाली, त्या वाढीचं कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की हा प्लॉट पूर्णपणे बोकडला होता आणि आपण याला रिकवर केलेला आहे. तर हे बघू शकताय इथे पण हे बघा एक दोन तीन चार हे पूर्ण माल आणि झाड पूर्ण भरलेलं आहे. हे आतमध्ये बघू शकताय पूर्ण माल सेटिंग बेस्ट पद्धतीने होत आहे. तर आपण पूर्ण व्हिडिओ कन्सल्टिंग करत असतो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळवून देतो मी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला तुम्ही कोणत्याही भागातून शेती करू शकताय. जरी तुम्हाला कोणती अडचण आली तर कॉल नक्की करा, काय प्रॉब्लेम नाही, तुमचा कॉल रिसीव्ह केला जाईल, तुम्हाला पूर्ण पद्धतीने मदत केली जाईल. कशा पद्धतीने हे बघू शकताय तुम्ही, पूर्ण पूर्ण झाडांमध्ये असा माल पूर्ण असा एकदम फिट पॅकिंग झालेला आहे मित्रांनो. तर अशा